नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण तूर बाजाराविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. turiche_bhav केव्हा वाढणार, आवक किती आहे, लागवड किती आहे, ही सविस्तर माहिती बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. तुरीची यंदा लागवड चौदा टक्क्यांनी वाढली आहे, त्यामुळे आवकेचा दबाव वाढण्याआधीच तुरीचा भाव क्विंटल मागं दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत कमी झाला आहे. मात्र बाजारात आणि सरकारकडे गेल्या हंगामातील शिल्लक साठा नाही, आयातीवरील मर्यादा तसेच सरकारची हमीभावाने खरेदी यामुळे तुरीच्या भावात जास्त मंदी येणार नाही असं मत देखील व्यक्त केलं जात आहे. तुरीचा बाजार पुढील काही महिने सात हजार पाचशे ते आठ हजार रुपयांच्या मध्ये राहू शकतो असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. यंदाच्या खरीपातील गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन वाढण्याची शक्यता असली तरी बाजारभाव खूपच पडणार नाहीत. तुरीचा सरासरी बाजारभाव आठ हजारांच्या मध्ये राहू शकतो असा अंदाज आहे. आवकेचा दबाव वाढल्यानंतर बाजार सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान येऊ शकतो. पण यंदा सरकारकडेही तूर नाही, यामुळे देखील सरकार देखील तूर खरेदी तूर मोठ्या प्रमाणावर खरेदी करणार आहे. सरकारने शेतकऱ्यांची पूर्ण तूर हमीभावाने खरेदीचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे खुल्या बाजारात तुरीचा बाजारात जास्तच कमी झाला तर शेतकरी हमीभावाने तूर देतील. त्यामुळे यंदा हमीभावाचा मजबूत आधार तूर बाजाराला असेल. परिणामी तुरीचा बाजार यंदा हमीभावाच्या खाली जाण्याची शक्यता कमीच आहे. आवकेचा दबाव कमी झाल्यानंतर भावात पुन्हा वाढ होऊ शकते. हे समीकरण लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने तूर बाजारात आणावी असं आवाहन तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.